नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण आपल्या जनावरांना ऊस किंवा ऊसाचे वाडे, पाचट वगैरे खाऊ घालत असाल तर सावधान व्हा, कारण आज आपण ऊसामुळे होणारे दुष्परिणाम किंवा ऊसाच्या वाड्यामुळे होणारे दुष्परिणाम याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला याचे काय परिणाम होतात ते समजेल. तर जर आपण आपल्या जनावरांना, बरेच पशुपालक आपल्या गाई म्हशींना आपल्या शेतातीलच ऊस, त्यासोबत ऊसाचे वाडे, त्यासोबत ऊसाचं पाचट वगैरे खाऊ घालतात. तर त्यामुळे काय होतं, ग्लुकोज तर मिळतं, त्याबद्दल वादच नाही. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात ऊसाच्या रसामध्ये किंवा ऊसामध्ये भरपूर प्रमाणात चांगले घटकही आहेत, त्यात काही शंका नाही. परंतु ऊसाचे वाड्यामध्ये ऑक्झॅलिक ॲसिडचं प्रमाण बऱ्यापैकी असल्यामुळे जनावर ज्यावेळेस चारा ते खातं तर त्यामुळे काय होतं, तर आतमध्ये ते ऑक्झॅलिक ॲसिड जे आहे तर ते जे आहे तर जनावरांच्या शरीरातील जे कॅल्शियम असतं त्याला ते बाइंडिंग करतं. म्हणजे जे कॅल्शियम आहे, कॅल्शियमला हे ऑक्झॅलिक ॲसिड जे आहे तर ते वरून त्याला कोटिंग करतं ते कॅल्शियमला. आणि हे ऑक्झॅलिक ॲसिड हे एक टॉक्सिन असल्यामुळे आता आपलं सर्वांना माहिती आहे की कुठल्याही प्रकारचं जे टॉक्सिन आहे तर ते मनुष्य असो किंवा मग कुठलाही प्राणी असो, त्याच्या शरीरात जे टॉक्सिन जातात तर ते मूत्राशयावाटे किंवा किडनीद्वारे ते बाहेर फेकले जातात. तर जे ऑक्झॅलिक ॲसिड आहे हे जे कॅल्शियमला कोटिंग करतं ते ऑक्झॅलिक ॲसिड, आणि हे टॉक्सिन असल्यामुळं हे शरीरातून मूत्रावाटे बाहेर बाहेर निघतं. तर त्या ऑक्झॅलिक ॲसिड जे कॅल्शियमला जे कोटिंग झालेलं आहे ते कॅल्शियम सुद्धा या ऑक्झॅलिक ॲसिडमुळे जनावरांच्या शरीरातून हे बाहेर निघून जातं. त्यामुळे जनावरांमध्ये कॅल्शियमची कमतरता होते. हे तुम्ही ऑब्झर्व करा की जे जे शेतकरी किंवा जे पशुपालक आपल्या जनावरांना ऊस किंवा ऊसाचे वाडे वगैरे खाऊ घालत असतील त्यांच्या जनावरांमध्ये बहुतांश कॅल्शियमची डिफिशियन्सी होत असते. त्यामुळे मिल्क फेवर सारखे आजार होतात किंवा मग दूध उत्पादनात घट होते. यामुळे कॅल्शियमच्या कमतरतेमुळे बरेचसे दुष्परिणाम होतात. तर कॅल्शियमच्या कमतरतेमुळे काय काय परिणाम होतात त्याविषयी आज आपण सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. तर त्यामुळे आपण आपल्या जनावरांना ऊसाचे वाडे किंवा ऊस वगैरे खाऊ घालत असाल तर त्याचं जे प्रमाण आहे ते थोडक्यात ठेवा.
आणि त्याचे जे दुष्परिणाम होणार आहे त्यापासून आपण आपल्या जनावरांना वाचवा. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.